लक्ष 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 लक्ष.
एम के सी एलच्या रौप्यमहोत्सवी दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ कॉम्प्युटर इंस्टिट्यूटमध्ये विशेष कार्यक्रम. शासन मान्यता प्राप्त एम के सी एलचे अधिकृत श्री स्वामी समर्थ कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, सुरगाणा येथे एम के सी एलच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनानिमित्त एक विशेष ऑनलाईन वेबकास्ट कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला सुरगाणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माननीय राजेंद्र पवार, बँक ऑफ महाराष्ट्र सुरगाणा शाखेचे व्यवस्थापक आणि कर्मचारी तसेच सुरगाणा शहरातील मान्यवर व्यापारी, शेतकरी बांधव, विद्यार्थी, पालकगण उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान संस्थेच्या गेल्या काही वर्षातील प्रगतीचा आढावा घेण्यात आला. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील बदलत्या प्रवाहानुसार विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होणाऱ्या नवीन शैक्षणिक दिशा आणि संधींबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणासोबतच डिजिटल इंडिया मोहिमेतील योगदान आणि रोजगारक्षम कौशल्य विकासाचे महत्त्व यावर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संस्थेचे प्रमुख दीपक धनराज कानडे सर यांनी उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच पुढील काळातही सुरगाणा तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी अधिकाधिक शैक्षणिक आणि तांत्रिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार व्यक्त केला. नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.